आपण पाहत आहात Action Maharashtra News.
आमदार नागरिकांचे दिवसा फोन उचलत नाहीत, मात्र बिल्डरचा मध्यरात्री फोन उचलून मदतीसाठी धावून येतात. उबाठा पक्षाचे शिवसैनिक आक्रमक. आमदार सुनील टिंगरे हे वडगाव शेरी मतदारसंघातील नागरिकांचे दिवसा फोन उचलत नाहीत आणि बिल्डरचा मात्र मध्यरात्री फोन उचलून ते त्यांना मदतीसाठी धावून आले. मतदारसंघात अपघातात अनेकांचे बळी गेले, त्यावेळी गोरगरिबांच्या मदतीसाठी हेच आमदार धावून आले का, असा सवाल करत अवैध धंद्यामध्ये आमदारच पार्टनर असल्याचा आरोप शिवसेनेचे शहर प्रमुख संजय मोरे व शिवसेनेचे माजी गटप्रमुख संजय भोसले यांनी केला आहे. शिवसेना उद्धव ठाकरे गटाच्या वतीने कल्याणी नगरमधील अपघात प्रकरणात निषेध करण्यासाठी येरवडा पोलीस ठाण्यात आंदोलन करण्यात आले. दोन IT अभियंतांचे निष्पाप बळी गेल्याप्रकरणी यावेळी शिवसेनेच्या वतीने पोलीस प्रशासन, बिल्डर विशाल अगरवाल तसेच आमदार सुनील टिंगरे यांचा निषेध व्यक्त केला. यावेळी शहर प्रमुख संजय मोरे, गजानन थरकुडे, वडगाव शेरी क्षेत्र प्रमुख माजी नगरसेवक संजय भोसले, उपशहर प्रमुख आनंद गोयल, माजी नगरसेवक सागर माळकर, जानू आखाडे, आबा निकम, युवराज पारीख, सुरेश घाडगे, यशवंत शिर्के, किशोर पाटील, संतोष खलतकर, तारिक शेख, प्रमोद जाधव यासह शिवसैनिक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.
जय शिवाजी! उद्धव साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। उद्धव साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। अरे, पोलीस प्रशासनाचं करायचं काय? पोलीस प्रशासनाचं करायचं काय? या गृहमंत्र्याचं करायचं काय? या सरकारचं करायचं काय?
बिल्डरचं करायचं काय? अगरवाल खच्च्या बिल्डरचं करायचं काय? बिल्डरच्या बैलाला देवेंद्र फडणवीस, देवेंद्र फडणवीस, देवेंद्र फडणवीस! अरे, आवाज कुणाचा? सम्राट छत्रपती माननीय बाळासाहेब ठाकरे यांचा.
शिवसेना पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। आमचं म्हणणं एवढंच आहे की पोलीस प्रशासनाला सर्व माहीत असताना सुद्धा की कल्याणनगर, कोरेगाव पार्क, विमाननगर सारख्या ठिकाणी अनेक पब बार झाले जातात. त्या पब बारमध्ये त्या ठिकाणी अंमली पदार्थ विकले जातात, परंतु हे पोलीस प्रशासनाला माहिती असून सुद्धा हे पब बार रात्री दोन दोन तीन तीन पहाटे 5 वाजेपर्यंत चालू असतात. तिथल्या स्थानिक लोकांचं, अनेक कल्याणनगरमधले असतील, विमाननगरमधले असतील, स्थानिक लोकांनी या ठिकाणी विरोध केला, परंतु त्या ठिकाणी पब चालूच राहिले. आज ते पब जर वेळेवर बंद झाले असते तर आज दोन जीव वाचले असते. जो सिद्धांत अगरवाल आहे, त्यांनी या ठिकाणी रात्री पब सेवन करून, पबमध्ये जाऊन त्या ठिकाणी ड्रिंकिंग करून, त्या ठिकाणी अंमली पदार्थ सेवन करून रात्री 2 वाजता त्यांनी दोन अल्प जे दोन विरोधी म्हणजे जे दोन आमचे अभियंते होते, त्या दोन अभियंत्यांना त्यांनी उडवलेलं आहे आणि त्यांचा जीव गेलेला आहे. खरं सांगायचं खोटं म्हणजे या ठिकाणी स्थानिक आमदार या ठिकाणी त्यावेळेला रात्री 3 वाजता म्हणजे आवर्जून त्या ठिकाणी उपस्थित राहिले. त्यांनी सांगितलं मला रात्री 3 वाजता फोन आला, पण मी आमदारांना म्हणेन की तुम्ही या सामान्य माणसाचा दिवसा ढवळ्या तुम्ही फोन उचलू शकत नाही. रात्री 3 वाजता तुम्ही एखाद्या बलाढ्य बिल्डरचा तुम्ही या ठिकाणी फोन उचलता आणि त्याच्यासाठी तुम्ही तत्परता दाखवता. मग ह्यासेच ॲक्सिडेंट तो काही महिन्यापूर्वी विश्रांतवाडी या ठिकाणी झालं. त्या ठिकाणी एक त्याची दोन मुलं आणि एक आई त्या ठिकाणी त्यांनी आपला जीव घालवला. सादरवा या ठिकाणी ॲक्सिडेंट झालं, त्या ठिकाणी आपण तत्परता दाखवली नाही. मग अशी तत्परता त्या ठिकाणी दिवसा ढवळ्या होऊन सुद्धा तुम्ही तत्परता दाखवली नाही, ती तत्परता पहाटे 3 वाजता तुम्ही एखाद्या बिल्डरसाठी दाखवता. हीच चुकीची बाब आम्हाला या ठिकाणी निदर्शन आणायची होती. स्थानिक आमदारांचा या ठिकाणी जो बिल्डरला दाखवल्या तत्परता नाही त्याचा आम्हाला या ठिकाणी विरोध आहे.
काल त्यांनी जे सोशल मीडियावर सांगितलं आहे की पब वगैरे बंद करा, काही जणांचं म्हणणं आहे की त्यांच्या पार्टनरशिप पबमध्ये आहे, त्या बाबतीत काय बोलता?
या आमदारांची चौकशी झाली पाहिजे. या आमदारांचे अनेक पब, मग आता तर डीमार्टवरचा पब असेल कल्याणनगरमध्ये, तो पबची चौकशी करा. या आमदारांची पार्टनरशिप त्या ठिकाणी आहे. अनेक ठिकाणी मटका व्यवसाय असेल, 2 नंबरचे धंदे असतील, त्या ठिकाणी दारूचा व्यवसाय असतील, या ठिकाणी आमदारांची पार्टनरशिप आहे. याचा सगळा सुगावा पोलिसांनी या ठिकाणी तपास करावा आणि या पोलिसांनी या मीडियाला द्यावं, एवढीच आमची या ठिकाणी मागणी आहे.
कालच्या ज्या प्रकरणामध्ये काय सांगणार आणि काय माहिती देणार की जे पब बंद झालेले नाही आहे, काही पब बंद केलं, काही पब राहिलं?
काही नाही, गृहमंत्र्यांना 2 दिवसानंतर जाग आली म्हणून ते काल पुण्यात आले. पुण्यात आल्यानंतर स्वतः इथं दाखल झाल्यामुळे काहीतरी कारवाई दाखवली पाहिजे. ज्या ठिकाणी वेदांत अगरवाल आपल्या 4 टाळक्यांना मित्रांना बरोबर घेऊन ज्या 2 पबमध्ये गेला, ती 2च पब का बंद केली? या हद्दीमध्ये अनेक पब आहेत, लोकप्रतिनिधींचे पब आहेत, आजी माजी लोकप्रतिनिधींचे पब आहेत, पुण्यामध्ये शेकडो पब आहेत. त्या ठिकाणी सुद्धा अल्पवयीन विद्यार्थी प्रवेश रोज करतायत. आजही त्या ठिकाणी असतील बघा. नुसती दारूचं सेवन नाही तर ड्रग्सचं सुद्धा सेवन केले जातं आणि दोन्ही दारूच्या आणि ड्रग्सच्या सेवनानंतर या मुलांच्या मनावरचा ताबा सुटतो आणि धनधान्यांच्या मुलांच्या हातात आलेल्या गाड्यांमुळे हा अपघात होतो. म्हणून हे दोन जीव आज परलोकी गेले.
हीच पुन्हा घटना घडण्याची आवश्यकता आहे का? हेच घडावं असं सरकारला वाटतंय काय? हेच घडावं असं गृहमंत्र्यांना वाटतंय काय? मग बाकीचे पब का नाही बंद केले? म्हणून आज हा मशाल मोर्चा शिवसेने या ठिकाणी काढलाय. 4 तारखेची डेडलाईन या ठिकाणी आम्ही गृहमंत्र्यांना देतोय. अल्पवयीन विद्यार्थी मुलं या ठिकाणी पबमध्ये आम्हाला दिसली, 4 तारखेच्या नंतर हे पब आम्ही जमीनदोस्त करायला घेऊ, भले आमच्यावर केस दाखल होऊ दे. यापूर्वी सुद्धा वॉटर पार्क पब जो गोरेगाव पार्कमध्ये होता तो शिवसेनेने बंद पाडला होता. त्यांच्याकडनं लेखी आश्वासन घेतल्यानंतरच तो पब 8 दिवसानंतर सुरू झाला. पण सरकारनं या घटनेनंतर जागं व्हावं आणि पुणे शहरातली ही पब संस्कृती बंद करावी. पालकमंत्र्यांनी या ठिकाणी अजून आपली भूमिका विशद नाही केली. त्यांचा आमदार एक भूमिका सांगतो की या आरोपींना मदत करावतो, त्यांच्या शहराचा पदाधिकारी आयुक्तांना भेटतो आणि सांगतो यांच्यावर कारवाई करा. एकाच पक्षाच्या दोन पदाधिकाऱ्यांच्या वेगळ्या भूमिका आहेत. मग पालकमंत्री या पक्षाचे राष्ट्रवादीचे अध्यक्ष आहेत, त्यांनी आपली अध्यक्ष म्हणून भूमिका जाहीर करावी. आपण पुणे शहराचे नव्हे जिल्ह्याचे पालकमंत्री आहात, या शहरामध्ये येऊन आपण काय केलं, काय कारवाई केली? आपल्या लोकप्रतिनिधींच्या पबवर आपण कारवाई करणार का? त्याच्यावर दंडुका चालवणार का? हे जाहीर करा. आज ज्या महानगरपालिकेने पुणे शहरातल्या एका पबवर कारवाई केली त्यामध्ये सुद्धा दोन्ही उपमुख्यमंत्र्यांची भूमिका वेगळी होती. एक उपमुख्यमंत्री म्हणतोय कारवाई करू नका, दुसरे उपमुख्यमंत्री म्हणतात कारवाई करा. मग सरकारची भूमिका ही योग्य आहे का? एकाच सरकारमधले दोन उपमुख्यमंत्री, दोन्ही दोनांच्या भूमिका वेगळ्या कशा काय? हे सरकार तीन तीन पक्षाचं, दहा दहा पक्षाचं आहे, दहा दहा विचाराने चाललंय. मग पुणे शहर नाही तर महाराष्ट्र अशाच प्रकारची आम्हाला महाराष्ट्राची होणार का? हा प्रश्न या ठिकाणी आम्ही विचारतोय. आणि म्हणून या भागामध्ये आम्ही मशाल मोर्चा काढलाय. असे मोर्चे एकदाच काढून थांबणार नाही आहोत. 4 तारखेनंतर पुन्हा एकदा आम्ही धडक मारू. कुठे? आता पोलीस स्टेशनवर नाही, आता पब
पब आहे, त्यांच्या पार्टनरशिप आहे असं सांगण्यात येत आहे.
या पबच्या पार्टनरशिपमध्ये बिल्डर आहेत, आजी माजी लोकप्रतिनिधी आहेत, सगळं रेकॉर्ड सरकारकडे आहे, उत्पादन शुल्क खात्याकडे आहे, पोलीस खात्याकडे आहे. मग सरकारने गृहमंत्री येऊन काल यांनी काय केलं फडणवीसांनी? त्यांनी ही भूमिका का नाही मांडली? पबचा मालक कोण आहेत? म्हणूनच त्यांनी फक्त 2 पबवर कारवाई केली की ज्यामध्ये फक्त पबच्या मालकांनाच अटक झाली. एका ज्यांना निलंबित केले लायसन्स ते अजून रद्द नाही झालेले. नुसते निलंबित करून चालणार नाही, ते लायसन्स रद्द झाले पाहिजेत. का? तर त्यांच्या पबमध्ये हे निदर्शनाला आलं आहे की अल्पवयीन विद्यार्थी, अल्पवयीन मुलं या ठिकाणी दारूचं आणि ड्रग्सचं सेवन करतात. मग इतर शहरातली सगळे पब आहेत त्या ठिकाणी सुद्धा हीच पद्धत अवलंबली जाते. पुणे शहरातल्या सर्व कॉलेजच्या विद्यार्थ्यांना त्यांच्या मोबाईलवर आश्वासन केलं जातं, त्यांना आमिष दाखवलं जातं, त्यांना एका पेगवर दुसरा पेग आहे असं आश्वासन दिलं जातं. पण एकदा डोक्याची मती फिरली की तो मोफत असलेला पेगही तो विद्यार्थी विसरून जातो, ड्रग्सचं सेवन करतो आणि आपल्या मनावरचा, आपल्या शरीरावरचा ताबा त्याचा सुटला जातो. हे थांबलं पाहिजे, पुढची पिढी घडली पाहिजे, चांगलं शिक्षण मिळालं पाहिजे, पण पब संस्कृती बंद झाली.
सत्य बातमीसाठी बघत रहा Action Maharashtra News.